महोदय जिल्ह्याचे प्रमुख आपले आहेत, जिल्हा रस्ता सुरक्षा समिती आहेत, नियोजन विभाग आहेत, एस पी साहेब आहेत, इतर घटक आहेत, हेल्थ डिपार्टमेंट आहे, या सर्वांच्या वतीनं हा व्यापक स्वरूपात रस्ता सुरक्षा अभियान पूर्ण महिनाभर आपण राबवतोय. उद्देश विद्यार्थी मित्रांनो हाच आहे की आपलं कुठेतरी संख्या कमी व्हायला पाहिजे. तुमचा जीव हा अमूल्य आहे आणि शासकीय यंत्रणा जरी फार मोठ्या प्रमाणात पुढाकार घेऊन हे कार्यक्रम करत असले तरी प्रत्यक्ष जनतेचा, विद्यार्थ्यांचा, महाविद्यालय विद्यार्थ्यांचा सहभाग हा तितकाच फार मोलाचा आहे आणि महत्वाचा आहे. मग हे कार्यक्रम करत असताना जे आम्ही पुस्तिका छापलेल्या आहेत त्या विद्या विद्यार्थ्यांप्रमाण पर्यंत पोहोचवणं म्हणा, आपल्यापर्यंत महाविद्यालयात पोहोचवणं म्हणा, संघटनेच्या समन्वयानं, संयोजनानं काही कार्यक्रम ड्रायव्हरसाठी ठेवता येईल ह्या पद्धतीने व्यापक स्वरूपात कार्यक्रम आम्ही आयोजित केलेले आहेत. आकाशवाणीवर व्यापक प्रमाणात आम्ही ह्या वर्षी जातोय. काही इंटरव्ह्यूज असतील, काही माहिती मुलाखती असतील, काही जिंगल्स असतील जे आपल्याला आकाशवाणीमध्ये ऐकायला मिळतील. विद्यार्थी मित्रांनो, फक्त तुम्हाला एवढं सांगेल की सर्वसाधारण पद्धतीनं नांदेडमध्ये जे अपघात घडतात त्याच्यामध्ये प्रमुख पाच कारण मला दिसतात जे आपल्याला इथून पुढे वर्षभर टाळायचे. पहिलं कारण म्हणजे आपल्याकडे दुचाकीचे अपघात हे पन्नास टक्के झालेले आहेत. जेवढे काही चारशे अडतीस लोक यांचा जीव रस्त्यावर गेलाय त्यापैकी पन्नास टक्के हे टू व्हीलर्स होतात. पण ह्याच टू व्हीलरच्या लोकांनी जर कदाचित हेल्मेट घातलं असतं तर त्यांचा जीव वाचवायचं प्रमाण बहात्तर टक्क्यांनी वाढतं. तर हेल्मेट घालणं हे अत्यंत आवश्यक. हेल्मेटची बेफिक्री ही बरोबर नाही. हेल्मेट जर आपण वापर सुरू केला तर निश्चित आपल्याकडे मृत्यू, अपघात जरी झाला तरी मृत्यूचं प्रमाण कमी होऊन फक्त जखमीमध्ये आपण राहू. दुसरं कारण सीट बेल्ट आहे. सीट बेल्ट चारी फोर व्हीलरमध्ये लावलं पाहिजे. त्याच्या त्याचं प्रमाण साधारणपणे आपल्याकडे सोळा टक्के आहे फोर व्हीलरचं. हे टक्के पण हे हे अपघात पण आपल्याला कमी करायचे. सीट बेल्ट कसं आहे, it is passive device. तुम्हाला ते अपघात जरी झाला तरी इजा कमी प्रमाणात तुम्हाला होते. ड्रंक अँड ड्राईव्हचे केसेस पोलीस विभाग आता कलेक्टर एस पी साहेब काल रात्री स्वतः ॲडिशनल एस पी साहेब स्वतः रस्त्यावर होते की एकतीस जानेवारीच्या माध्यमातून आमच्या विभागामार्फत पण आणि पोलीस विभागामार्फत संयुक्तरित्या आम्ही अशा पद्धतीनं मोहिमा आखलेल्या आहेत. दारू पिऊन चालवल्यानंतर तुम्हाला माहिती आहे काय होतं, म्हणजे बरेचदा असं होतं की उभ्या गाडीला टू व्हीलरवाला येऊन मागे मागून येऊन धडकला आणि त्याचा स्वतःचा जीव गमावून बसला, कारण की तो दारू प्यायलेला होता. असे पण उदाहरण आहेत. चौथं मेजर कारण आपल्याकडे की मोबाईलचा वापर आपण करतो गाडी चालवताना, ते करू नये. आणि सर्वात मोठं कारण जे आहे ते ओव्हर स्पीड. आपल्याकडे हायवेज आता मोठ्या प्रमाणात व्यापक झालेत, वाईट झालेले आहेत. स्पीड वाढली गाड्यांची, पण एवढी बेफिक्री नको की ज्या ज्याच्यामुळे आपला जाई जीव जाईल किंवा कोणाचा तरी इतराचा जीव जाईल. वक्त्यांना बरंच वेळ द्यायचा आहे आपल्याला.